विषय एकोणाविसावा, माझे आदर्श प्रभाकर दत्तात्रय गुळवी. मन उलगडताना मन भावनांचंही ठाव घेतं, सुखदुःखाच्या वळण वाटांना मन आसवांनाही वाव देतं. किती जगलास, अरे किती जगलास यापेक्षा कसा जगलास याची देतात काही आदर्श प्रेरणा. आणि म्हणूनच या महान चरित्रांना मी करते कृतज्ञतापूर्वक मानवंदना. मित्रांनो, ज्ञान, कर्म आणि भक्तीचा दिवा प्रत्येकाच्या मनामनात चेतवणारे, प्रत्येकाच्या हृदयात आत्मसन्मान व परसन्मान फुलवणारे भगवंत असतो प्रत्येक जीवात हे सांगण्या केली आयुष्यभर भावफेरी. भगवंत असतो प्रत्येक जीवात हे सांगण्या केली आयुष्यभर भावफेरी. ते आहेत माझे आदर्श प्रभाकर दत्तात्रय गुळवी. मंडळी, भिवंडी शहराला लागून असणारं आमचं गाव सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, साहित्यिक, कला, क्रीडा, गायन, वादन, नृत्य, नाट्य, खेळ अशा सर्वच दृष्ट्या स्वतःची एक आगळी वेगळी ओळख निर्माण करणारा. भले येथे रत्नांची खाणी नसतील, पण प्रत्येक क्षेत्रातील लाख मोलाची नररत्ने या मातीतच जन्माला आले. आणि त्यापैकीच एक होते स्वाध्याय परिवारातील आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्त्रोत, आमचे लाडके भाऊ अर्थात प्रभाकर गुळवी भाऊ. भाऊंना घरातील सर्वच मंडळी अण्णा या नावाने संबोधत असत. आठ जानेवारी एकोणावीसशे त्रेपन्न रोजी ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील टेमघरपाडा भादवड गावातील वारकरी संप्रदायातील आई लक्ष्मीबाई व वडील दत्तात्रय गुळवी यांच्या उदरी नवा प्रकाश घेऊन प्रभाकर यांचा जन्म झाला. आपले तीन बंधू व एक बहीण यांच्यात ज्येष्ठ असणाऱ्या प्रभाकर भाऊंनी मायेच्या ममतेने आणि वडिलांच्या प्रेमाने आपल्या भावंडांचा सांभाळ केला. भाऊंनी आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा भादवड व नंतर माध्यमिक शिक्षण पद्मश्री अण्णासाहेब जाधव भिवंडी या संस्थेतील न्यू इंग्लिश स्कूल इथे पूर्ण केले आणि लगेच एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली G G Dandekar machine work Bhiwandi येथे त्यांनी आपल्या नोकरीला सुरुवात केली आणि आपल्या घरची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी व आपल्या भावंडांचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी, आई वडिलांना मदत करण्यासाठी त्यांनी या कार्याला सुरुवात केली. सोबतच गावातील सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यात हिरिरीने सहभागी होण्यासही सुरुवात केली. पुढे भिवंडी तालुक्यातील खारबाव येथील व दगडी शाळा भिवंडी येथे मुख्याध्यापक म्हणून सेवेत असणारे श्री काळूराम गणपत पाटील यांची गुणी कन्या जयश्री यांच्याशी त्यांचं सात मार्च एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी विवाह झाला आणि त्यांच्या संसार वेळीवर नरेंद्र, देवेंद्र, गजेंद्र आणि सुजाता ही सुगंधित फुले उमलली.
असं म्हणतात, माणसाच्या आयुष्यात असा काही क्षण येतो आणि त्या माणसाचे संपूर्ण आयुष्यच बदलून जातं. अगदी तसंच अण्णांच्या बाबतीतही घडलं. एकदा स्वाध्याय भक्ती फेरीसाठी दापोडा गावातील काही स्वाध्यायी अण्णांच्या घरी भावफेरीसाठी आले आणि त्या स्वाध्यायी विचाराने प्रभावित झालेल्या प्रभाकर भाऊंनी पुढे स्वाध्याय परिवाराचे प्रणेते परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या कार्याला पूर्णपणे वाहून घेतले व गावातील काही आपल्या सहकाऱ्यांच्या जोडीने त्यांनी गावात स्वाध्याय केंद्र सुरू केले. आपलं दैनंदिन कार्य नियमित करताना, आपल्या नात्या गोत्यांना सांभाळताना प्रभाकर भाऊंनी कधीही स्वाध्यायातील प्रात प्रार्थना, सायं प्रार्थना, व्रती, एकादशी, भावफेरी, भक्तिफेरी यात खंड पडू दिला नाही. आपल्या भावपूर्ण संबंधांनी आणि मृदू शब्दांनी त्यांनी टेमगरपाडा, भादवड, टेमगर, एलकुंदा, वैजोला, सोनाले, घोलवस्ती या गावांमध्ये व भिवंडी तालुक्यातील आपला स्नेहपूर्व संबंध निर्माण करून स्वाध्यायी विचारधारा घराघरात पोहोचवण्याचं काम शेवटच्या श्वासापर्यंत केलं. मित्र हो, स्वाध्याय विरोधी विचार असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस भाऊ प्रेमपूर्वक भेटल्यास आपसुकच त्या व्यक्तीचे हात जोडले जाऊन त्यांच्या मुखातून जय योगेश्वर नाथ बाहेर येत असे. मंडळी, हीच भाऊंच्या स्वाध्याय विचारांची आणि त्यांच्या मृदू, कोमल व संयमी स्वभावाची पोचपावती होय. स्वाध्याय वाङ्मयातील त्यांचा अभ्यास सखोल व दांडगा होता. भावगीत असो, अष्टकम असो व कोणतेही श्लोक, सोबतच स्वाध्यायातील सर्व प्रयोग, स्वाध्याय प्रवृत्ती यांचे त्यांना परिपूर्ण ज्ञान होते. सन दोन हजार बावीस सन दोन हजार वीस अचानक कोरोनाचा शिरकाव झाला. सगळीकडे लॉकडाऊन लागलं आणि होत्याचं नव्हतं व्हायला सुरुवात झाली. त्यातच संपूर्ण जगभर मृत्यूचं थैमान घालणाऱ्या कोरोनाची वक्रदृष्टी आमच्या प्रभाकर भाऊंवर पडली आणि जणू काही आमच्यावर आभाळच कोसळलं. आणि स्वाध्याय परिवाराचे प्रणेते परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या जन्मशताब्दी वर्षातच पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी भाऊ आम्हाला सोडून या इहलोकातून परलोकी निघून गेले. मित्रांनो, महान चरित्र हे केवळ इतिहासातच व दूर कोणत्या प्रदेशात जन्माला येतात असे नाही, तर ते आपल्या आजूबाजूलाही जन्माला येत असतात. फक्त त्यांना ओळखण्याची, त्यांना जाणण्याची दृष्टी आपल्याजवळ असली पाहिजे. तेव्हा ज्या महान चरित्राच्या संपर्कात आम्ही फिरलो, वाढलो, जगलो, शिकलो, अशा या महान चरित्राला अर्थात आमच्या प्रभाकर गुळवी भाऊंना मी कृतज्ञतापूर्वक वंदन करते आणि माझ्या शब्दांना येथे विराम देते. जय योगेश्वर.
धन्यवाद. तर Ananya सन्मान करूया.
मंडळी, महाराष्ट्रभर, भारतभर आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर, आपल्या या शैलीवर एक प्रभुत्व निर्माण करून आपले वडील अर्थातच Sadanand Mhatre सर यांच्या लेखणीतून साकारलेलं प्रत्येक भाषण अतिशय सुंदररित्या मांडून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही स्पर्धा असू द्या, त्या ठिकाणी नक्कीच पहिला क्रमांक अनन्याने सोडलेला नाहीये. अशा या कलाकाराचा आज नक्कीच हा, दादा आपल्या शुभहस्ते गजेंद्र भाऊ आपण देखील या या कलाकाराला आपण सन्मान करतोय. अर्थातच कुमारी Ananya Sadanand Mhatre, वक्तृत्वाची स्टार कलावंत आणि अर्थातच वक्तृत्वाची गुरुकिल्ली हे पुस्तक देखील तिच्या वडिलांनी आत्ताच प्रकाशित केलेलं आहे. अनन्याला भरपूर साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये असेच व्यासपीठ गाजव, वक्तृत्व स्पर्धा गाजव. आमच्या सगळ्यांच्या वतीने तुला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.